Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हॅलो.
हा गावित साहेब, Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे. परवाच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची आपण ठाण्यामध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. त्यामध्ये जुन्नर असेल, निफाड असेल, दिंडोरी असेल, पेठ असेल, या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आपली देखील चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आपण कुठल्या मुद्द्यावर त्या पक्षात प्रवेश करणार आहात, पुढील आपली दिशा कशी असणार आहे?
हा, तर एक लक्षात घ्या की मी माझ्या वैयक्तिक कामासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. भाऊ चौधरींना भेटायचं होतं, दादा भुसेंना पण भेटायचं. त्या ठिकाणी दिंडोरीचे सगळेच कार्यकर्ते, मग नाना मोरे असतील, प्रवीण नाना असतील किंवा इतर बाकीचे सगळे कार्यकर्ते यांचा प्रवेश सोहळा होता. आणि प्रवेश सोहळ्यामध्ये मी पण तिथे बसलेलो होतो. आणि मी असं ठरवलंय की ह्यावेळेस आपण झिरवाळ साहेबांना, मागच्या वेळेस खासदार भगरेंना मदत केली, ह्यावेळेस आपण झिरवाळांना मदत केली आणि भविष्यात आता पुढं काय, तर शिवसेना पक्षामध्ये मी तालुका प्रमुख म्हणून गेले 30 ते 35 वर्ष काम करतोय. अतिशय पूर्वीचा काळ चांगला होता शिवसेनेचा, एकमेकाबद्दल आदर होता, एकमेकाबद्दल कुठल्या सुखादुःखाच्या गोष्टी असतील तर धावून जाणं आणि पक्ष संघटन वाढवणं, पक्ष संघटनेला महत्व देणं, आज ती पोझिशन बिलकुल राहिलेली नाही. कोण जिल्हा प्रमुख आहे अजूनही मला माहित नाही, कोण संपर्क प्रमुख दिलाय आम्हाला तो पण माहित नाही. जे काम चालू आहे पक्ष संघटनेच्या बाबतीत, तर भविष्यात जे पूर्वी एक हाती सत्ता आमच्याकडे राहायची पेठ तालुक्याची, सुरगाणा असेल किंवा दिंडोरीमध्ये, तर आता तसं वाटत नाही ना. आता एकदम वरची लोक थंड पडून गेलेली आहेत, कुठेही दिशा देत नाही पक्षाला. आणि त्याच्यामुळं जिल्ह्याचे लोक ही आम्हाला कुठंच विश्वासात घेत नाही. कुठली मिटिंग नाही, कुठली मिटिंगचे फोन नाही, मिटिंगला या म्हणून सांगत नाही. आणि जर पक्ष संघटन वाढवायचं असेल किंवा टिकवायचं असेल तर संघटनेच्या ज्या दृष्टिकोन आहे की समन्वय, मिटिंग असतील, एकमेकाला समन्वय फार जरी आता तांत्रिक युग आहे, मोबाईलवरून तरी बोलणं झालं पाहिजे की आपल्याला ह्या अशा अशा पद्धतीने असं असं पुढे जायचं आहे, असे असे गावांमध्ये कार्यक्रम घ्यायचे आहेत, हे कुठंच होत नाही.
गावित साहेब, मला एक सांगा, विधानसभेची निवडणूक लागली, संपली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे जे आहेत ते कुठं पक्ष म्हणजे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांचं दुर्लक्ष होतंय म्हणून या गोष्टी घडताय का?
हो, बरोबर, या गोष्टी तशाच आहेत ना. अजिबात म्हणजे पक्षाकडे दुर्लक्ष होतंय आणि पक्ष दुर्लक्ष केल्यामुळं कार्यकर्ते थांबायला तयार नाही. आज अतिशय चंचल युग आहे आणि लोकांना कुठला तरी आधार पाहिजे की माझं हे काम झालं पाहिजे. लोकांचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतील किंवा रस्त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या बाकीच्या गोष्टींच्या अडीअडचणी असतील, याच्यावर उठाव झाला पाहिजे. शासनाकडून ते काम करून घेतलं पाहिजे किंवा शासनाकडून त्या योजना त्यांना मिळवून दिल्या पाहिजे, याच्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे तो आता सध्या होत नाही. आणि पूर्वी कसं व्हायचं की कुठलीही गोष्ट बारीक सारीक असेल, जरी आपलं सरकार म्हणजे शिवसेनेचं होतं तरी बाळासाहेब सांगायचे की जरी आपलं सरकार असेल तर आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपण रस्त्यावर उतरून आणि न्याय मागला पाहिजे. अशा पद्धतीने त्यावेळेचा कारभार चालायचा. आणि म्हणून आजची जी ही कार्यपद्धत आहे ती थोडीशी चुकीचीच आहे. आणि चुकीची जे जिल्ह्यातील सगळे नेतृत्व करतायत किंवा जिल्ह्यातले संपर्क प्रमुख असतील किंवा तुमचे जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, यांनी तालुका प्रमुखांशी संपर्क साधणे, उपतालुका प्रमुखांशी संपर्क साधणे हा होतच नाही. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतंय की बुवा आपण काय केलं पाहिजे, लोक सैरेवैरे व्हायला लागतायत. जेव्हा आपल्याकडून एकही काम जर समजा जनतेचं होत नसेल तर मग काय म्हणून त्या ठिकाणी हे करावं. एवढे दिवस आपण हे केलं. आणि एक दृष्टिकोन आपण जर बघितला तर आमच्या भागात पश्चिम पट्ट्यात आदिवासी लोकांमध्ये गेले अनेक वर्ष धनुष्यबाणाची निशाणी आहे, ही रुजलेली आहे. आणि आजही आम्ही जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, नगरपंचायती ह्या धनुष्यबाणावरच निवडून आलेलो आहे, आजही आहे.
उद्या लागणाऱ्या धनुष्यबाण म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपंचायती, ग्रामपंचायती ह्या आम्ही म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये धनुष्यबाण बिंबवलेलं आहे आणि ते एकदम त्यांच्या डोक्यातून काढणं आम्हाला शक्य होणार नाही, हा आम्ही हा निर्णय घेतलेला.
म्हणून हा निर्णय तुम्ही गावित साहेब, एक बघितलं तर शरद पवार असतील किंवा मग सोनिया गांधी, काँग्रेस याबरोबर उद्धव ठाकरे गेल्यामुळे ही उतरती कळा लागलेली आहे असं तुम्हाला वाटतं का?
असं वाटतंयच ना की जे पूर्वी बाळासाहेब म्हणायचे की आपला पक्ष हा संघर्ष करणारा पक्ष आहे, लोकांना न्याय मिळवून देणारा पक्ष आहे, कोणावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडणारा पक्ष आहे आणि हिंदुत्व जागवणारा पक्ष आहे. आपण कुठल्याही गोष्टीला तडजोड करत नाही आणि त्याच्यामुळं जो आता काही पक्षाने निर्णय घेतलाय तो थोडासा चुकीचाच आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतंय की लोकांच्या मनात ते रुजलं नाही.
आणि गावित साहेब, अजून एक मागील 2024 मध्ये आपण जर बघितलं तर आदिवासींचं पेसा भरती संदर्भात एक मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी तुम्ही असतील, जेपी गावित साहेब असतील, चिंतामण गावित साहेब असतील, ह्या तिघांनी तुम्ही पुढाकार घेतला होता. मग अशामध्ये आपण एवढं मोठं आंदोलन केलं, मग जेपी गावितांसोबत आपण जावं असं तुम्हाला वाटलं नाही किंवा झिरवाळांसोबत जावं असं वाटलं नाही?
नाही नाही नाही, काय होतंय की जेपी गावित साहेबांबरोबर मी पूर्वी होतोच आणि त्या पक्षाचा थोडासा विस्तार कमी आहे या महाराष्ट्रामध्ये. कुठलेही काम करायचं असेल तर आपल्याला थोडस पक्ष पण तसा पाहिजे आणि पक्ष त्या पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांची कामं झाली पाहिजे, सर्वसामान्य माणसांना न्याय देता आला पाहिजे आणि म्हणून ह्या ठिकाणी थोडीशी गडबड म्हणजे तिकडं न जाता इकडं आणि जे झिरवाळ साहेबांबरोबर आहे त्या झिरवाळ साहेबांना निवडून दिलंय.
बरोबर,
झिरवाळ साहेबांना आपण जे मदत करतोय, युती आहे, त्यांना मदत झालेलीच आहे सगळ्या. आणि मी जरी त्या उबाठा गटाकडे होतो तर आम्ही स्पष्ट मागच्या वेळेस म्हणजे विधानसभेला माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या मतदारांनी झिरवाळ साहेबांना मदत केली की एक काम करणारा माणूस आहे, तालुक्याचा विकास होत असेल, मतदारसंघाचा विकास होत असेल आणि त्याला त्याच्या हातून जर चांगली कामं होत असतील तर त्याला मदत केली पाहिजे. मग तिथे पक्षभेद जरा बाजूला ठेवून आणि त्यांना आम्ही मदत केली की आम्ही त्यांना सांगितलं की आमचे हे प्रश्न, मग पिण्याच्या पाण्याचे MI tank असतील, रस्त्यांचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल किंवा इतर बाकीचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागले पाहिजे. आमच्या पेठचा मोठा प्रश्न म्हणजे MIDCचा आहे. MIDC ही म्हणजे सिन्नरच्या अगोदर 84-85ला मंजूर झालेली आमची MIDC अजूनही तिथे एकही कारखाना उभा होत नाही. आणि सर्वसामान्य गरीब माणसं आमची इकडे वरच्या पावसावर अवलंबून असलेली ही माणसं सगळी स्थलांतरित होत आहेत. आणि मग स्थलांतरित झाल्यानंतर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, फार मोठ्या समस्या निर्माण होत आहे. जर आमच्या एखादा गव्हर्नमेंटचा कारखाना आला एक दोन आमच्या इथल्या पेठला आणि त्याला लागून इतर खाजगी कारखाने आले तर निश्चितच इथल्या बेरोजगारांना इथं काम मिळेल, इथल्या महिलांना इथं काम मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून स्थलांतर पण थांबेल आणि आमच्या लोकांना न्याय पण मिळेल.
हा गावित साहेब, आता ज्या पद्धतीने एकनाथरावजी शिंदे हे शिवसेनेची धुरा सांभाळत आहे, बऱ्याच वेळा अशा वावड्या होतात का उद्धव ठाकरे भेटत नाही म्हणून हा सगळा गोलमोल जो आहे तो चालू झालेला आहे. परंतु आपण त्या ठिकाणी गेलात, शिंदे साहेब सहजासहजी तात्काळ कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना भेटतात का आणि यापुढे त्यांचं म्हणजे मार्गदर्शन तुम्हाला लाभेल का?
एक लक्षात घ्या की शिंदे साहेब हे सर्वसामान्यातून गेलेला कार्यकर्ता आहे. सर्वसामान्यातून म्हणजे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख या माध्यमातून केलेला आणि खालच्या माणसाची काय तळमळ आहे किंवा काय करावं लागतं ही जाण अतिशय महत्वपूर्ण शिंदे साहेबाला आहे. आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसांना तो माणूस तात्काळ उपलब्ध होतोय. आणि तो मोठी माणसं जरी पक्षाची असेल तर ती जी ठराविक मिटिंग घ्यायची असेल तेव्हा तो सांगत असेल, पण सर्वसामान्य माणसांना वेळ देणारा माणूस आहे तो. अशा पद्धतीचं त्याचं काम आहे आणि त्याच्यामुळं लोक आकर्षित होत आहे की एक नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व केव्हाही आपल्याला भेटू शकतंय आणि आपलं म्हणणं किंवा आपलं ग्रहण ऐकू शकतंय, आपल्याला दिशा देऊ शकतंय आणि म्हणून लोक आकर्षित होत आहेत.
हा गावित साहेब, आपण जर बघितलं तर माजी आमदार आहेत धनराज महाले यांनी देखील विधानसभेच्या पहिले पक्षात प्रवेश केला होता, परंतु ती उमेदवारी त्यांना मिळू शकली नाही. मग आता येणाऱ्या काळामध्ये धनराज महाले असतील, तुम्ही असेल, या सगळ्यां मिळून पेठ दिंडोरीमध्ये कसं जाळ निर्माण केलं जाईल?
अतिशय एकमेकांच्या विचाराने जाळं निर्माण करायचं आहे. ह्या ठिकाणी आता येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, सगळेजण बसून आम्ही मग ते राष्ट्रवादी, अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल, भाजपा असेल, तर हे सगळेजण बसून आणि चर्चा करून आपण ज्याची कोणाची कोणत्या गटामध्ये थोडी ताकद आहे, कुठं कोणाला योग्य वाटतंय आणि आपल्याला सगळे मिळून कशी सहकार्य करून आणि आपले सीट निघून येईल ह्या दृष्टिकोनातून विचार करून आणि आपण तो निर्णय पुढे घेणार आहोत.
भाजप असेल, गावित साहेब, आपण म्हणालात की मी फक्त त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आपला भव्य पक्ष प्रवेश कुठे होईल आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये होईल त्याचे नियोजन आपण कसं कराल?
माझा पक्ष प्रवेश तर म्हणजे शिंदे साहेबांनी तसं माझ्या गळ्यात शाल टाकली, सगळं झालं. त्यांनी सांगितलं पण की 28 वर्षे 30 वर्षे काम करणारा माणूस माझ्या बरोबर आज इथं मला दिसतोय. एवढा जुना माणूस असताना याला कुठं न्याय मिळत नसेल किंवा काही होत नसेल. आमची एवढीच धारणा होती की दिंडोरीची जागा ही शिवसेनेला सोडावी किंवा काहीतरी करून आपल्याला मिळावी, तुतारीला देण्यापेक्षा उबाठा गटाला मिळावी अशी आमची धारणा होती. पण ते काही झालं नाही आणि तेव्हापासूनच आपली खटकी पडली. ठीक आहे, तुम्ही लोकसभा त्यांना दिली, विधानसभा आपल्याला ठेवा, पण त्याच्यावर कोणी चर्चा करायला तयारच नव्हता आणि त्याच्यामुळं तिथूनच खटकी पडत गेली. असं आहे.
मग आता किती कार्यकर्त्यांसोबत आपण पेठमध्ये कार्यक्रम कराल? पक्ष
भरपूर कार्यकर्ते, हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत आमचा प्रवेश होईल.
तसं वरिष्ठांशी काही बोलणं झालं का?
हो, वरिष्ठांशी बोलणं झालंय, दादा भुसेंशी झालंय, भाऊ चौधरींशी झालंय, शिंदे साहेबांशी पण झालंय. आणि मग शिंदे साहेब आता संवाद दौरा साधतायत, आभार दौरा, आभार आणि संवाद हे दोन्ही दौरे त्यांचे एकत्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते काम करणार आहेत.
पेठमध्ये
येणार आहेत, ते नाशिकमध्ये येणार आहेत. तर त्यावेळेस आम्ही आमचा विचार चालू आहे की काय करता येईल, त्यांना पेठला आणता येईल का, त्या दृष्टिकोनातून. जर समजा त्यांना वेळ मिळत नसेल, एवढे जिल्हे त्यांना फिरायचे असतील किंवा महाराष्ट्र फिरायचे असताना जिल्ह्याच्याच ठिकाणी ते हे करत असतील, संवाद दौरा किंवा आभार दौरा हे करत असतील, तर मग त्यांच्याऐवजी श्रीकांत शिंदे साहेब असतील, भाऊ चौधरी असेल आणि दादा भुसे असेल, यांना आम्ही पेठला आमंत्रित करणार आहे आणि ह्या ठिकाणी तो कार्यक्रम घेणार आहे.
धन्यवाद भास्कर गावित साहेब, आपण बहुमूल्य वेळ हा आपल्या महाराष्ट्र क्रांतीला दिला आणि आपली पुढील दिशा जी आहे ती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.